नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मावळ तालुका महाविकास आघाडी मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन वडगाव मावळ येथे माजी मंत्री मदनजी बाफना, ज्येष्ठ नेते चंद्रकांत आप्पा सातकर, उद्योजक रामदास आप्पा काकडे, पुणे जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग सागर बाबा मिसाळ यांच्या शुभहस्ते पार पडले. सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी या कार्यालयातून सोडविण्यात येणार आहे. मावळ लोकसभेचे अधिकृत उमेदवार संजोगभाऊ वाघेरे यांना मशाल चिन्ह समोरचे बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन माजी मंत्री मदन बाफना यांनी केले. यावेळी पुणे जिल्हाध्यक्ष ओबीसी विभाग अतुल राऊत, तालुकाध्यक्ष दत्तात्रय पडवळ, आशिष ठोंबरे, यशवंत मोहोळ, रत्नमालाताई करंडे, प्रतिमाताई हिरे, विशाल वहिले, राजेश वाघोले, सुनील शिंदे, रमेश घोजगे, बारकू ढोरे, राजू शिंदे, खंडू तिकोने, गणेश काजळे, शंकर काळोखे, शांताराम भोते, मदन शेडगे, सोमनाथ धोंगडे, विजय शिंदे, गोरख काकडे, विजय तिकोने आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
एकमेकांशी व्यवस्थित समन्वय साधायचा आणि मनापासून तन मन धन सगळ्यांनी आपलं काम करायचं. कशासाठी करायचं? प्रथम देशाची लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी, आणि मग आपला उमेदवार आहे, मग आपण पण सगळेजण आहोत. आणि खरा उद्देश देशाचं लोकशाही आणि संविधान ही खरी गरज आहे. आत्ताची निवडणूक ही वेगळी आहे. 2024ची निवडणूक विशेषतः आपल्या लोकशाहीचीच निवडणूक आहे खऱ्या अर्थाने. मग कुणाच्या निरोपाची वाट.
आणि मावळ लोकसभा मतदारसंघ हा दिल्लीच्या कुठल्याही मतदारसंघा एवढा महत्त्वाचा मतदारसंघ आहे हे मी सांगतो. परंतु अतिशय दयनीय अशी अवस्था मागच्या काही राजकारण्यांनी केली, नाव घेत नाही मी. आपल्याला फार संसद रत्न असायलाही हवं, परंतु त्याबरोबर भाकरीची काळजी करणारा खासदार सुद्धा पाहिजे. बाफनासाहेब ज्यावेळेस सत्तेमध्ये होते आणि कार्यकर्त्यांचं जे बळ लागतं ते बळ बाफनासाहेब आम्हाला द्यायचे.
प्रत्येक ठिकाणी मी जेव्हा चौकशी करतो ते हे माणूस असं काय म्हणत नाही की काँग्रेस महाराष्ट्र विकास आघाडी ही सत्तेवर येणार नाही म्हणून. सगळ्यांचं म्हणणे काही करा, कसंही करा, सगळे एकत्र या, मतभेद सोडा, सगळं सोडा, पण पहिलं हे जे बोंगाटी मारतात ते भूत बसतंय, हे पहिलं भूत बसतं. कारण यांनी लोकशाहीचा खून केला, यांना संविधान बदलायचे, यांना बेरोजगारी वाढवायची, गरिबांना काही सुद्धा स्वस्त मिळत नाही. सगळ्या आघाड्यावर यशस्वी न झालेलं असं हे सरकार. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आपसामध्ये काही मतभेद असतील, सहजासहजी काँग्रेसचे लोक भांडत नाही.
की या कार्यालयात बसणार कोण? आपल्याला तीन पक्षांना एकत्र काम करायचं आहे. एकत्रित काम करताना त्याचं नियोजन व्यवस्थित व्हायला पाहिजे ना. नियोजन जर व्यवस्थित झालं नाही तर मग प्रत्येकजण फिरतच राहील. मग नुसती भाषणं करून काय आपण सभा जिंकणार, इलेक्शन जिंकणार? भाषणं करायच्या आधी आपल्याला पूर्ण नियोजन केलं पाहिजे.
मित्रांनो, ही निवडणूक लोकसभेची आहे, परंतु ही तुमच्या आणि माझ्या प्रपंचाशी निगडीत आहे. त्याचं कारण असं आहे, उद्याच्या या निवडणुकीमध्ये जर आपल्याकडून गफलतपणा झाला, काही चुकीचं झालं तर ही रात्र वैऱ्याची आहे. आपण न झोपता जे लोक झोपल्याचं सोंग घेऊन बसलेलं आहे त्यांना उठवून जागा करायचंय आणि मसाल्याच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचंय. म्हणून आजच्या बैठकीचं नियोजन केलं. अरे गोली चले बारूद चले फट गए अगर बम, अरे गोली चले बारूद चले फट गए अगर बम, अरे दुनिया वालों से दिखला देंगे कि शरद चंद्र जी पवार नहीं किसी से कम, नहीं किसी से कम. अरे माशानं सागर भर पाणी प्यावा, अरे माशानं सागर भर पाणी प्यावा, असा काळ उजाडला होता वेड्या. शिव शाहू फुले आंबेडकरांनी तुझ्या गुलामगिरीच्या नसत्या गुलामगिरीच्या बेड्या, गुलामगिरीच्या. अरे गुलामाला गुलामाची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. आणि ती बंडाची सुरुवात पुणे जिल्ह्यामधून कुठून करायची तर ती आपल्याला सगळ्या शिवसैनिकांना, राष्ट्रवादी सैनिकांना आणि काँग्रेसच्या सैनिकांना मावळच्या मातीमधून करायची. हे सांगण्यासाठी आदरणीय सुप्रियाताईंचा मेसेज, आदरणीय पवार साहेबांचा निरोप घेऊन माधव बापनाच्या नेतृत्वाखाली आपली वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने दिसते. मी.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.